सारा भारत स्वतंत्र झाला. दिसल मानव साऱ्या जगाला, सारा भारत स्वतंत्र झाला.
दिसल मानव सांगत याला, सांगा भारत स्वतंत्र झाला. दिसल मानव सांगत याला, सांगा भारत स्वतंत्र झाला.
दिसल मानव साऱ्या जगाला, सांगा भारत स्वतंत्र झाला. दिसल मानव सांगा तयाला, सांगा भारत स्वतंत्र झाला.
शाहीर आपल्या लेखणीतून लिहितोय, आकाशातून एक गरुड पक्षी चाललेला आहे. त्या शाहिराला सुचेना की मी काय लिहावं, कुणाला बोलावं, म्हणून तो त्या गरुडाला म्हणतोय, काय म्हणतोय? अरे थांब गरुडा इथे जरासा, ठेव बाजूला अमृत कुंभा. थांब गरुडा इथे जरासा, ठेव बाजूला अमृत कुंभा. आणि मार भरारीचा स्वर्गाला, मार भरारी जा स्वर्गाला. आणि सांगा भारत स्वतंत्र झाला, मार भरारी जा स्वर्गाला, सांगा भारत स्वतंत्र झाला.
दिसल मानव सांगा तयाला, सांगा भारत स्वतंत्र झाला. दिसल मानव सांगा तयाला, सांगा भारत स्वतंत्र झाला.
मार भरारी जा स्वर्गाला, सांगा भारत स्वतंत्र झाला. मार भरारी जा स्वर्गाला, सांगा भारत स्वतंत्र झाला. परसत्तेशी झुंजत असता अहो वीर मरले त्या महात्माजी लाभले. आणि प्रणाम माझा सर्व जनांना, प्रणाम माझा सर्व जनांना. सांगा भारत स्वतंत्र झाला, प्रणाम माझा सर्व जनांना, सांगा भारत स्वतंत्र झाला.
दिसल मानव सांगा तयाला, सांगा भारत स्वतंत्र झाला. दिसल मानव सांगा तयाला, सांगा भारत स्वतंत्र झाला.
हे प्रणाम माझा सर्व जनांना, सांगा भारत स्वतंत्र झाला. प्रणाम माझा सर्व जनांना, सांगा भारत स्वतंत्र झाला. आणि त्याच भारतात पुढे शिलकार काय सांगतोय? बुद्धीचा मान कलीचा वारा, हल्ली मुलगा म्हणतोय बापाला पोरा, अहो बुद्धीचा मान कलीचा वारा. हल्ली मुलगा म्हणतोय बापाला पोरा, कैक गैरची बायकांनी सोडला लग्नाचा नवरा.
नवरा.
पालकीनं ठोकलं रस्त्याला व्यभिचाराला. शाबास. ढोलकी सम्राट सनिकेत भोसले वडगावकर, जिल्हा सांगली, आणि त्यांना साथ करीत आहे संतोष मिसाळ कासेगावकर, जिल्हा सांगली. शाबास रे पठ्ठ्यानो. चाराला व्यभिचाराला. अशा विधवा झाल्या किती लागल्या गर्भपात करण्याला. अशा विधवा झाल्या किती लागल्या गर्भपात करण्याला.
शांत रहा. कथानकाची सुरुवात सन्माननीय वगसम्राट मास्टर आगर यांच्या प्रवेशापासून, बाबासाहेब सावकारांच्या भूमिकेपासून सुरुवात करीत आहोत. कृपया शांत रहा, शांत रहा.